नमस्कार मित्रांनो, मी Somesh महाजन अजून एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आलो आहे की आयुष्यमान कार्ड हे खूप महत्त्वाचं झालेलं आहे. पाच लाखापर्यंत मोफत उपचार असतो. घरी बसल्या तुमच्या मोबाईलमध्ये पाच ते दहा मिनटात तुम्ही आरामात काढू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि असेच याच्या आधी व्हिडिओ टाकले ते पूर्ण बघा. तर चला व्हिडिओ सुरू करतो आहे. या ठिकाणी तुम्हाला आयुष्यमान कार्ड या वेबसाईटवर यायची याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तुमच्या मोबाईलमध्ये केलं तरी चालेल, तुमच्याकडे पी सी लॅपटॉप असेल त्याच्यावर केलं तरी तरी चालेल. ह्या ठिकाणी तुम्हाला लॉग इनवर आल्यानंतर वरती बेनिफिशरी आणि ऑपरेटर दिसेल, त्या ठिकाणी तुम्हाला बेनिफिशरी हेच सिलेक्ट करायचं आहे. बेनिफिशरी सिलेक्ट केल्यानंतर खाली तुम्हाला मोबाईल नंबर दिसेल, त्या ठिकाणी तुमच्याकडं जो अवेलेबल नंबर असेल तो त्या ठिकाणी टाका. तुमच्या मोबाईलला ओ टी पी पाठवला जाईल, ओ टी पी टाका त्या ठिकाणी. परत तुम्हाला खाली कॅप्चर फिल करायचं आहे, कॅप्चर एकदा बघून घ्या, व्यवस्थित टाका आणि खाली वापस लॉग इन ऑप्शन आहे, त्या ठिकाणी तुम्हाला लॉग इन बटनावर जाऊन क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला असा डॅशबोर्ड येईल. त्या ठिकाणी तुम्हाला सर्वात आधी तुमची जी काही स्कीम आहे P M J A Y ह्या ठिकाणी ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. या ठिकाणी P M J A Y हे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला स्टेट तुमचा निवडायचा आहे. स्टेट महाराष्ट्र या ठिकाणी निवडल्यानंतर या ठिकाणी सब स्कीम म्हणून ऑप्शन या ठिकाणी तुमच्याकडे व्हाईट रेशन कार्ड असेल व्हाईट रेशन कार्ड निवडा आणि नंतर या ठिकाणी P M J A Y हे ऑप्शन दिलं जाईल, ते निवडून या ठिकाणी तुमची जी जी काही डिस्ट्रिक्ट असेल ती डिस्ट्रिक्ट या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्हाला तीन ऑप्शन दिले असतील, एक फॅमिली I D, एक Aadhaar number. Family I D म्हणजे तुमचं रेशन कार्ड बारा अंकी असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल आधार कार्ड नंबरने सुद्धा या ठिकाणी तुम्ही करू शकता. त्या ठिकाणी मी आधार नंबर टाकून घेतो आहे आणि या ठिकाणी कॅप्चर टाकून मी या ठिकाणी सर्च बटनावर क्लिक करायचं आहे. माहिती पुन्हा एकदा बघून घ्या. सर्च बटनावर क्लिक केल्यानंतर जो काही तुमचा आधार संलग्न म्हणजे रेशन कार्डला लिंक डाटा असेल तो या ठिकाणी येऊन जातो. या ठिकाणी तीन नावं आहे मित्रांनो, बघू शकतात. आणि या ठिकाणी तुम्हाला ई के वाय सी ह्या बटनावर यायचं आहे, ॲक्शन मोडवरमध्ये ई के वाय सी करायची आहे. तर यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो आधारला मोबाईल नंबर लिंक असतो त्या नंबरला तुम्हाला ओ टी पी पाठवला जातो. तर या ठिकाणी व्हेरीफाय बटनावर क्लिक करून तुम्हाला बघून घ्यायचं एकदा तुमचा आधार नंबर आहे का, शेवटचे चार अंक. व्हेरीफाय बटनावर क्लिक करून तुम्हाला खाली यायचं आहे, I ॲग्रीवर क्लिक करून कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला ते या ठिकाणी दोन ओ टी पी विचारले जातील. जे बेनिफिशरी जो आधी नंबर टाकला त्याच्यावर ओ टी पी येईल आणि जो तुम्ही ज्याचं कार्ड बनवता त्याचा आधार नंबर सिलेक्ट केला त्याला तो आधारचा ओ टी पी त्यांच्या मोबाईलला येईल. त्या ठिकाणी दोन ओ टी पी तुम्हाला टाकायचे आणि ऑथेंटिकेट करायचे आहे. ऑथेंटिकेट केल्यानंतर तुम्हाला वापस तुमचा डाटा या ठिकाणी दिसेल. तुम्हाला परत ई के वाय सीवर जायचं आहे, ते आधार ओ टी पी करा. या ठिकाणी तुम्हाला तीन ऑप्शन येतात, Aadhaar O T P, fingerprint आणि आयरिस स्कॅनर. तुमच्याकडं फिंगरप्रिंटचं मशीन असेल मंत्रा वगैरे तर तुम्ही या ठिकाणी मोबाईलला कनेक्ट करून ते करू शकतात. नसेल तर आधार ओ टी पी घ्या, ते सोपं आहे. त्यासाठी तुम्हाला आधार ओ टी पीवर क्लिक करून तुम्हाला I ॲग्रीवर क्लिक करून या ठिकाणी ओके करायचं आहे.
ओके केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी थोडा सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, तर तुम्हाला ट्राय करत राहायचं आहे. ट्राय केल्यानंतर वापस I agree करा, वापस कंटिन्यू करा. या ठिकाणी तुमच्या मोबाईलला ओ टी पी पाठवला जाईल. त्या ठिकाणी परत बेनिफिशरी ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर वापस जो आधार ओ टी पी आहे, जे कॅन्डिडेटचं करताय त्याला ओ टी पी पाठवला जातो, तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, माहिती दिलेली आहे ती सविस्तर बघा. नवीन असा चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पाठवा. या ठिकाणी मी ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला अशी काही डॅशबोर्ड ओपन होईल. त्या ठिकाणी तुमचं जे काही मॅचिंग स्कोअर आहे हा तो या ठिकाणी दिसतो. या ठिकाणी तुम्हाला do have mobile number, या ठिकाणी तुमच्याकडं मोबाईल नंबर असेल तर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून घ्या. तुम्हाला दुसरा नंबर द्यायचा असेल दुसरा नंबरही देऊ शकता. या ठिकाणी व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो नंबर दिला आहे त्याच्यावर परत एकदा ओ टी पी पाठवला जातो. या ठिकाणी पुन्हा एकदा तुम्हाला ओ टी पीची प्रोसिजर आलेली आहे, वापस प्रोसिजर करायची. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं बर्थ इयर जे काही इयर आहे तेच या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं रिलेशन या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे, पिनकोड टाकायचा. त्यानंतर तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट वगैरे स्टेट एकदा बघून घ्या, रुरल अर्बन या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा टाऊन वगैरे येत असेल तर ठीक आहे, नसेल येत तर not available केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, एवढी सर्व माहिती झाल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट, ती म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जो कॅन्डिडेट आहे ज्याचं तुम्ही कार्ड बनवायचं आहे त्याचं तुम्हाला या ठिकाणी फोटो काढावा लागतो. ते लक्षात असू द्या की फोटो काढल्याशिवाय हे सबमिट होणार नाही. वरती तुम्हाला फोटोचं ऑप्शन दिलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला फोटो घ्यावा लागेल. तर माहिती एकदा बघून घ्यायची आहे आणि कॅप्चर फोटो याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या मोबाईलने कॅमेऱ्याने सुद्धा फोटो काढू शकता. जर तुम्ही पी सीने करत असणार तर तुम्हाला वेब कॅमेऱ्याची गरज पडणार, जर तुम्ही लॅपटॉपने करत असणार तर लॅपटॉपला कॅमेरा असतोच. कॅप्चर फोटोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही फोटो आहे तो एकदम क्लीन आला पाहिजे. या ठिकाणी मी या ठिकाणी फोटो कॅप्चर करून दाखवत आहे. एक सॅम्पल फोटो या ठिकाणी कॅप्चर केला आहे आणि तुम्ही एकदा माहिती बघून या ठिकाणी सेव्ह करायचं आहे. मित्रांनो, सेव्ह केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमची माहिती सबमिट होईल. माहिती सबमिट केल्यानंतर तुम्हाला ओके बटनावर क्लिक करून तुम्हाला पुन्हा एकदा तुमचा जो डाटा आहे तो परत सर्च करायचा आहे. या ठिकाणी P M J A Y स्कीमवर यायचं आहे. वापस तुमचं स्टेट निवडा, या ठिकाणी सब स्कीम निवडा, डिस्ट्रिक्ट निवडा आणि तुम्ही जे काय आधार नंबर टाकून तुमचं नाव काढलं होतं सर्च करून ते पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी काढायचं आहे आणि तुमचा स्टेटस या ठिकाणी चेक करायचं आहे. तो मी या ठिकाणी आधार नंबर टाकून कॅप्चर टाकून घेतो, तुम्हाला पुढे तुमचा स्टेटस दिसेल. या ठिकाणी तुम्ही जे काही कार्डची रिक्वेस्ट टाकली आहे त्याचे डिटेल या ठिकाणी तुम्हाला दिसते की या ठिकाणी मी जे काही कार्ड बनवायला टाकलं ते व्हेरीफायसाठी E K Y C status verify झाले आणि कार्ड स्टेटस हा पेंडिंग आहे. दहा ते पंधरा मिनिटात तुमचे कार्ड या ठिकाणी डाउनलोड ऑप्शनमध्ये येऊन जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. काही प्रॉब्लेम असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्की सॉल्युशन देण्याचा प्रयत्न करेल. जय महाराष्ट्र.